मित्रो, मानसिक स्वास्थ्य आणि शुद्धता या विषयावर आज आपण बोलणार आहोत आणि या शुद्धतेबरोबरच काही गुणांचाही विचार या निमित्तानं आपण करणार आहोत. ज्यांना ज्यांना मानसिक स्वास्थ्य उत्तम राहावं असं वाटत असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा, कारण हा अतिशय अभ्यासातून, चिंतनातून, मननातून, अनुभवातून बनवलेला आहे. ही एक ज्ञान संपदा तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवण्यास मदत करत असते. मित्र, आपले विचार शुद्ध असतील तर आपलं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहायला मदत होते. हा एक महत्त्वाचा मुद्दा. विचार शुद्ध म्हणजे कोणते? सकारात्मक विचार म्हणजे शुद्ध विचार. ज्या विचारामुळे आपल्या मनाला ताण येत नाही, जे विचार बाळगल्यामुळे आपल्या मनाला उत्साह वाढतो, आनंद वाढतो, आत्मविश्वास वाढतो, आपल्या नजरेत आपण भरून राहतो, म्हणजे शुद्ध विचाराने आपण आपल्या नजरेत भरतो. जी माणसं आपल्या नजरेत भरून राहतात, आपली आत्मप्रतिष्ठा, आपली सेल्फ इमेज हे शुद्ध विचारामुळे चांगली राहते. आणि ज्यांची सेल्फ इमेज चांगली नाही, जे स्वतःच्या नजरेत पडलेले आहेत, ती माणसं मानसिकदृष्ट्या स्वस्थ राहू शकत नाही. त्यामुळे तुमच्या विचारात सत्यता, तुमच्या विचारात शुद्धता, तुमच्या विचारात सकारात्मकता, तुमच्या विचारामध्ये कल्याणाचा विचार, इतरांच्या कल्याणाचा विचार असेल, इतरांना काहीतरी देण्याचा विचार असेल, त्यागाचा विचार जो आहे जर असेल तर तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम असतं. परोपकार ते पुण्य, परपीडा ते पाप. इतरांना काही ना काही आपल्याला जे शक्य आहे ते देण्याचा जो भाव आहे, देण्याचा जो विचार आहे, तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवत असते. मित्र, विचार जीवनाला आकार देत असतात, तुमच्या तनाला आणि मनाला देखील. म्हणून सकारात्मक विचार, पवित्र विचार, शुद्ध विचार, कल्याणकारी विचार, विधायक विचार, हे विचार म्हणजे शुद्ध विचार असतात. इतरांच्या भल्याचा ज्ञानेश्वरांनी जशा पद्धतीनं पसायदान दिले या जगाला, ते शुद्ध विचाराचं प्रतीक आहे. आता ईश्वात्मके देवे तेने वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदाने. खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. किती उदात भावना, उदात विचाराचं हे प्रतीक आहे. शुद्ध भावनेचं, शुद्ध विचाराचं हे प्रतीक म्हणजे पसायदान आहे. अशा पद्धतीचे सबका मंगल होय रे ही भावना, हा विचार मित्रो, भावना शुद्धी म्हणजे जे नकारात्मक भाव आहे यापासून स्वतःला दूर ठेवणं हा भावशुद्धीचा एक भाग आहे. आणि आपले जे भाव प्रेम आहे, दया, क्षमा, शांती, सद्भावना म्हणून ज्या ज्या काही आहेत त्या शुद्ध भावनेचा तो भाग आहे. आणि आपल्या मनामध्ये जर शुद्ध भाव असतील, इतरांच्या कल्याणाचे भाव असतील, इतरांच्या भल्याचा भाव असेल, इतरांबद्दलचा दयेचा भाव असेल, शांतीचा भाव असेल, प्रेमाचा भाव असेल, तर तुमचं मनाचं दळण होत नाही, मनावर ताण येत नाही. जेव्हा सद्भावना मनामध्ये भरून राहतात तेव्हा मनावर ताण येत नाही, मन शुद्ध राहते. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चहूकडे अशी अवस्था असते. मन शरीर स्थिर आणि शांत राहते. हा जो भावशुद्धीचा भाग आहे, ही भावशुद्धी प्रत्येकाने भावशुद्ध ठेवले पाहिजे. जर मनामध्ये विकारी भाव असतील, द्वेष, मत्सर न मन भरलेलं असेल तर ते घाण वास यावा एखाद्या विटलेल्या अन्नाचा तसा त्या विकारी भावनेचा वास यायला लागतो, घाण वास यायला लागतो. म्हणजेच काय होते, आपल्याला त्याचा मानसिक त्रास व्हायला सुरुवात होते, स्वतःला आणि इतरांनाही त्याचा मानसिक त्रास होतो. काही जण द्वेष बुद्धीनं बघतात बघा तुमच्याकडे, विकारी बुद्धीनं बघतात, तुम्हाला झोपच येत नाही त्या दिवशी, काय विकारी नजरेनं बघितलं, कारण त्याच्यामध्ये प्रचंड विकार, आत विकारी भाव भरलेले आहेत. आणि अशी माणसं दुसऱ्याकडे तुच्छतेनं पाहतात, विकारी नजरेनं पाहतात, रागीट वृत्तीनं पाहतात, रोगट वृत्तीनं पाहतात. अशी माणसं स्वतःही स्वस्थ बसत नाहीत, स्वस्थ जगू शकत नाहीत, शांत झोपू शकत नाहीत आणि इतरांची झोप खराब करतात विकारी बोलून, विकारी वागून. तर ही विकारी वृत्ती म्हणजे तुमचा जो राग व्यक्त करण्याचा जो भाव आहे तो राग हे केवळ नाटक असेल तर ठीक आहे, पण केवळ विकारी वृत्तीनं, इतरांना त्रास देण्याच्या वृत्तीनं जर तो भाव व्यक्त होत असेल तर अशुद्ध भाव असतो. मित्रो, तुमच्या कल्पना देखील शुद्ध असल्या पाहिजे, पवित्र असल्या पाहिजे, इतरांच्या कल्याणाच्या कल्पना असल्या पाहिजे, तर त्या शुद्ध कल्पना म्हणून आपल्याला मान्यता देता येईल. तशाचप्रमाणे देह शुद्ध असला पाहिजे आपला. अंतर्बाह्य देहशुद्धी खूप महत्त्वाची आहे तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी. तुमच्या अंतःकरणामध्ये जसे शुद्ध भाव असायला पाहिजे, शुद्ध तर अंतःकरण शुद्ध राहायला मदत होते. तसंच शरीरामध्ये शरीरातली म्हणून योगामध्ये शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहेत आणि ह्या योगात सांगितलेल्या शुद्धिक्रियाने तुमचं देह शुद्ध राहायला मदत होते. मग त्याच्यामध्ये वमन एक प्रक्रिया, शुद्धिक्रिया आहे.
वमन आहे. जेव्हा त्या वमनामध्ये काय असते, जे पोटभर कोमट पाणी प्यायचं, मीठ टाकून पोटभर पाणी प्यायचं आणि उलटी करायचं, इथला भाग शुद्ध होते. इतरही काही शुद्धिक्रियाच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगेल किंवा तुमच्या पोटभर पाणी प्यायचं, आत पाणी भरपूर प्यायचं आणि छोट्या उड्या मारायच्या आणि ते पाणी आपल्या गुदद्वाराच्या वाटे काढून टाकण्याची जी प्रक्रिया आहे, ही जी शुद्धिक्रिया आहे, ह्या शुद्धिक्रियेच्या माध्यमातून तुमच्या आतड्याची संपूर्ण शुद्धी होते. तुमच्या जठरात साचलेलं सगळं जे काय अम्लपित्त आहे, इतर काही घटक आहेत, टॉक्सिस आहे आणि आपल्या आतड्याला चिटकलेल्या जे काही सगळा मल आहे तो सुद्धा आपण या शुद्धिक्रियेच्या माध्यमातून काढू शकतो. तर ही शुद्धिक्रिया काढण्यासाठी खूप महत्त्वाची क्रिया आहे. त्याचबरोबर शुद्धी कपालभातीने सुद्धा तुमच्या शरीरातले टॉक्सिस बाहेर पडायला मदत होते. हा सुद्धा एक शुद्धिक्रियेचा भाग आहे. म्हणून ही शुद्धिक्रिया आपण अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीनं करण्याची आवश्यकता आहे. तर ह्या कपालभाती असेल, मी वमन सांगितलं, आणखीन काही क्रिया आहेत त्या जर आपण तुम्ही जर केल्या तर तुमच्या शरीराची शुद्धी राहते आतून. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंघोळ, अभंगे स्नान. आंघोळ ही सुद्धा जर तुम्ही घासून जर छान पद्धतीनं आंघोळ केली तर तुम्ही तुमचे मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य उत्तम राहायला मदत होते. आणि चित्तशुद्धी काय आहे, तर चित्त हे स्टोअर आहे मित्र, त्या स्टोर रूमसारखं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये जर अशुद्ध विचार, अशुद्ध भावना, अशुद्ध कल्पना जर त्याच्या चित्तावर नेऊन आदळत असाल, त्याच्यात भरत असाल, ते दुर्गंधीयुक्त होऊन जाते. मग तशाच वाईट अनुभव न निर्माण करत असाल, तुम्ही वाईट आठवणी तयार करत असाल तुमच्या कृती आणि उक्तीनं, त्या चित्तावर आदळल्या जातात आणि चित्तामध्ये त्या साठवल्या जातात आणि मग तेच आठवलं जातं. चित्तामध्ये जे साठवलं जातं तेच तुम्हाला आठवलं जातं. म्हणून चित्तशुद्धी ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि ही चित्तशुद्धी होण्यासाठी चित्ताला नेहमी सत्वगुणीचं खाद्य देत राहिलं पाहिजे आणि त्याला सातत्यानं चांगल्या गोष्टीच देत राहिल्या तर ते तुम्हाला जे देईल तेच, तुम्ही त्याला जे द्याल तेच तुम्हाला देते. हे चित्ताचं एक वैशिष्ट्य आहे. तुम्ही विकारी भाव द्याल तर तुमच्या मनामध्ये विकारी भाव निर्माण होत राहतील आणि मग त्या विकारी भावाचाच तुम्हाला अनुभव घ्यावा लागेल. म्हणून ह्या विकारापासून स्वतःला दूर ठेवायचं असेल तर चित्ताला तुम्ही ह्या गोष्टी देता कामा नये. चित्ताची गुणात्मकता वाढवायची असेल तर सत्वगुण चित्ताला देणं गरजेचं असते. हे सत्वगुणात गुण तुम्हाला आनंदी करतात, हे सत्वगुण तुम्हाला प्रसन्न करतात, हे सत्वगुण तुम्हाला स्थिर करतात, समाधानी करतात, तुम्हाला आनंदी करतात. चित्ताची ही शुद्धी ह्या शुद्ध विचार, शुद्ध भावना आणि शुद्ध कल्पनाने होते. म्हणून या चित्ताला शुद्ध करा तरच तुम्ही शुद्ध राहाल, तुमचं मन शुद्ध राहील आणि तुम्ही तुमचं मानसिक स्वास्थ्यही शुद्ध राहायला मदत होईल. मित्र, जगण्यामध्ये चांगुलपणावर श्रद्धा असणं हे सुद्धा मानसिक स्वास्थ्यावरचा एक महत्त्वाचा भाग आहे. आता हे काही गोष्टीवर मी श्रद्धा सांगतो आहे की चांगुलपणावर जर श्रद्धा असेल, ज्ञानावर श्रद्धा असेल, जगामध्ये चांगली माणसं आहेत, चांगलं काम करणारी माणसं आहेत आणि आपण चांगल्या गोष्टी करत राहिलो तर चांगलं घडते यावर श्रद्धा असेल तर माणूस हा मानसिक स्वास्थ्य त्याचं उत्तम राहू शकते. जगात काहीच चांगलं राहणे, कोणीच चांगलं नाही, सगळेच फेकू आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही असमाधानी राहाल, तुम्ही दुःखी राहाल. तर हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर जगामध्ये चांगुलपणा आहे, चांगल्या घटना घडतात, चांगल्या कृती घडतात, चांगल्या उक्ती घडतात, चांगली माणसं आहेत. हां, चांगली काही माणसं तर वाईट वागणाऱ्यासोबतही चांगली वागतात आणि ही संत प्रवृत्तीचे असते. ते जगात आजही संत आहेत यावर श्रद्धा असणं तर तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहते. शांती, शांतता, समाधान, वेचिते वचन जेणे राहे समाधान, वेचिते वचन जेणे राहे समाधान. चांगले विचार वेचा, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनाची प्रसन्नता ज्या ज्यामुळे वाढेल त्या गोष्टी केल्या तर तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. उदात्ता आपल्या मनामध्ये निर्माण केली पाहिजे. उदात्ता असेल तरच परोपकार होईल आणि परोपकार करू शकलो तरच आपण काहीतरी उपयोगाचे आहोत असं आपल्याला वाटेल आणि मग आपण उपयोगाचे आहोत असं वाटू लागलं की आत्मसन्मान आपला वाढतो आणि समाजही सन्मान करायला सुरुवात करतो. म्हणून हे उदात्ता, परोपकार हे गुण आपण अंगी बांधले, अंगीकारले तर आपलं मानसिक स्वास्थ्य तर उत्तमच राहते. ही गोष्ट आपल्यात असली पाहिजे. आणि विधायक ध्येयाच्या प्रति कृतिशीलता हा गुण आपल्यामध्ये मानसिक स्वास्थ्यासाठी आवश्यक आहे. तुमचं जर विधायक ध्येयच नसेल आणि विधायक ध्येय ठरवलं आणि त्याच्यासाठीचं जर तुमची कृती आणि उक्तीच नसेल तर ते वांज ठरते ध्येय. आणि कृतिशीलता असेल, कृती आणि उक्ती जर तुम्ही उदात्त ध्येयासाठी करत असाल तर ध्येयप्राप्तीचा एक आनंद तुम्हाला मिळू शकतो आणि हा आनंद तुमचं मानसिक स्वास्थ्य वाढवत असतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. इतरांना दया दाखवा, इतरांना क्षमाशील राहा. इतरांना क्षमा करू शकलो ही भावना देखील तुम्हाला समाधान देते. ही भावना देखील तुमची उंची तुमच्या नजरेत वाढवते. तुम्ही क्षमाशील आहात, दयाशील आहात, तुमच्यामध्ये करुणा आहे. ही या सगळ्या सद्भावनेनं तुमचं मन भरलेलं आहे, शुद्धतेनं तुमचं मन भरलेलं आहे. तरच हे तुम्हाला मी तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहायला. मी शुद्धतेबद्दल सांगत होतो ना देहाच्या, तर शंख प्रक्षालन नावाची ती शुद्धिक्रिया होती. मला त्यावेळेस आठवली नाही म्हणून मी अन्य काही शुद्धिक्रियाचा उल्लेख केला होता. मला ती आता आठवली म्हणून तुम्हाला आता सांगतो. जसं वमन ही प्रक्रिया सांगितली, जी वाम पाण्या कोमट पाणी पिऊन काढून टाकणं पाणी, तसेच प्रकारे आपल्या शरीरामध्ये कोमट पाणी भरपूर पिणे आणि छोट्या थोड्या थोड्या उड्या मारणं, तर यातून तुमच्या देहाची शुद्धी व्हाय, आतड्याची शुद्धी व्हायला होते. त्याला शंख प्रक्षालन ही क्रिया म्हणतात. तर योग तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली, निसर्गोपचार तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ही क्रिया आपण करावी, जेणेकरून की त्याला एक दोन वेळेस ते शिकून घ्यावे, मग पुन्हा तुम्ही करू शकता. तर मित्र, यामुळे तुमचं देह शुद्ध ठेवलं तरच मन शुद्ध राहायला मदत होते आणि मन शुद्ध राहिलं तरी तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहायला मदत होते. मानसिक स्वास्थ्यासाठी आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे आपण पुढच्या भागात बघूया. मी जे काही ही सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ही सेवा आपण गोड मानून घ्या, ही सेवा इतरांना पाठवा आणि इतरांच्या भल्यासाठी सहकार्य करा. आणि तुम्हाला जर कोणी हे विचार ऐकून ते छान विचार आहे पाठवले आणि मला त्याचा उपयोग झाला असं जेव्हा म्हणेल, तुमचं मन प्रसन्न होईल, मन आनंदित होईल, मनाला बरं वाटेल. ही सुद्धा तुमचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राहायला मदत होईल. धन्यवाद.